महाराष्ट्रातील राजकारण स्थिर असतं असं 2019च्या अगोदर बोललं तर खरं वाटायचं. त्यामुळे उत्तरेतील बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश अशा राज्यामध्ये राजकारणात अस्थिरता आहे असं बोललं जायचं, सर्रास पाहायला मिळायचं. पण 2019ची महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक झाली, तिचा निकाल लागला आणि तेव्हापासून महाराष्ट्राने कधी न पाहिलेल्या राजकीय घटना, राजकीय नाट्य घडायला सुरुवात झाली. काँग्रेससोबत जाऊन शिवसेनेनं महाविकास आघाडीचा केलेला प्रयोग असेल, अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पहाटे पहाटे राजभवनात जाऊन घेतलेली शपथ असेल, पुन्हा काही तासानंतर अजित पवारांचा राजीनामा, महाविकास आघाडीमध्ये अचानक उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री होणं, अशा घटना घडत आल्या. यामुळे 2019मध्ये सर्वात जास्त आमदार निवडून येऊनही भाजपला विरोधी बाकावर बसावं लागलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांचं पुन्हा येईलचं, पुन्हा मुख्यमंत्री होईलचं स्वप्न भंगलं होतं. त्याचाच बदला घेण्यासाठी पाहिलं Shivsena फोडली, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि भाजपने 2019चा बदला पूर्ण केला, अशा चर्चा अधूनमधून होत असतात. मग खरंच भाजपने हे सर्व केलंय का, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहताय NavaRashtra. मंडळी, 2019मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर प्रचंड चर्चा झाली होती, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या पुन्हा येईल या घोषणेची. ही चर्चा केवळ जनमानसातच नाही तर विधानभवनाच्या भाषणामधूनही झाली होती. या गोष्टीला भाजप आणि भाजपाचे नेते विसरले नव्हते, म्हणून त्यांनी हे सर्व केलं असं बोललं जातं. आता आपण जर पाहिलं तर 2019च्या राजकीय नाट्यामध्ये एक महत्त्वाची घटना घडली होती, ती म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी पहाटे जाऊन घेतलेली शपथ. त्या अगोदरही राष्ट्रवादी भाजपसोबत जाऊन बाहेरून पाठिंबा देईल आणि भाजप सरकार स्थापन करेल अशा चर्चा देखील होत होत्या. एकंदर राष्ट्रवादीसोबत भाजप सत्तेत येईल हा विचारच कोणी करू नये अशी परिस्थिती अजिबात नव्हती. म्हणजे अजित पवार आता भाजपसोबत गेलेत ही पहिलीच वेळ नाही, त्या अगोदरही त्यांनी तसं केलेलं आहे आणि पहाटेचा शपथविधी त्याचं जिवंत उदाहरण आहे. अजित पवारांना सत्तेसोबत राहायचं असतं, अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं आहे अशा बातम्याही आपण ऐकल्या. त्यामुळे अजित पवार एक प्रकारे भाजपसोबत किंवा सत्तेत जाण्यासाठी तयार होते. त्यांच्या नाराजीच्या बातम्याही नेहमीच येत होत्या. शरद पवारांनीही तसे आदेश दिले होते असं स्वतः अजित पवारांनी राष्ट्रवादीतील फुटीनंतर गौप्यस्फोट खुलासा केला होता. एकंदर राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत जाईल, गेली पाहिजे अशा चर्चा अगोदर झाल्या होत्याच. त्यामुळे राष्ट्रवादीत फूट भाजपनेच पाडली असं म्हणणं चुकीचं ठरेल. आता दुसरी बाजू याविषयीची म्हणजे शरद पवारांनीच पुढाकार घेऊन महाविकास आघाडीचा निर्णय घेतला होता. यामुळे फडणवीसांना सत्तेपासून थेट विरोधी बाकावर बसायला शरद पवार हे महत्त्वाचं कारणीभूत ठरले होतं, महत्त्वाचं कारण ठरलेले होते. त्यांच्यामुळेच महाविकास आघाडी झाली आणि देवेंद्र फडणवीस हे विरोधी बाकावर बसलेले पाहायला मिळेल. यामुळे ही सल जी होती ती देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांच्या मनामध्ये होती, भाजपच्या मनामध्ये होती. त्यामुळे ती सल काढण्यासाठी, शरद पवारांना मात देण्यासाठी आणि आपण शरद पवारांना मात देऊ शकतो यासाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपने हा प्रयत्न केला गेला आहे असं देखील बोललं जातं. त्यामुळे भाजपासोबत अजित पवार येण्याचा हा फक्त अजित पवारांचाच निर्णय आहे असं देखील पूर्णपणे म्हणणं चुकीचं ठरेल. यामुळे भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका महत्त्वाची होती आणि त्यांची भूमिका प्लस अजित पवारांची इच्छा या सगळ्या गोष्टीमुळे राष्ट्रवादीत फूट पडली आणि हे सर्व घडून आलं. आता दुसरा विषय येतो तो म्हणजे शिवसेनेचा. Shivsena तर भाजपसोबत युतीत होती, त्यामुळे Shivsena फुटीनंतर भाजपसोबत गेलेले एकनाथ शिंदे यांनी आपण खरा युती धर्म पाळला, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालत आहोत हे सांगणं साहजिकच होतं. यामध्ये काही विशेष नाही. परंतु ही ठिणगी कशी पडली तर महाविकास आघाडीमध्ये जेव्हा उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्रीपदी आरूढ झाले तेव्हाच ही ठिणगी पडली म्हणायला हरकत नाही. आणि महाविकास आघाडीचं सरकार जास्त दिवस चालणार नाही हे भाजपचे नेते सतत सांगत होते. त्याचे कारण असं त्यांना असं काहीही होईल याची पुसटशी कल्पना होतीच. मी तर म्हणेल कोविड आला नसता तर महाविकास आघाडीचं सरकार इतके जास्त दिवस कदाचित टिकलंही नसतं. एकनाथ शिंदेंचं बंड अगोदरही होऊ शकलं असतं अशी देखील एक शक्यता वर्तवण्यात येते. यामध्ये एकनाथ शिंदेंची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. अगदी धर्मवीर आनंद दिघे यांच्या चित्रपटापासूनच याची पाळंमुळं रोवली गेलेली पाहायला म्हणायला हरकत नाही. एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबतची नैसर्गिक युती पाळत जाण्याचा निर्णय घेतला, हा त्यांचाही आणि त्यांच्यासोबतचा आमदार खासदारांचा निर्णय होता, तेवढाच महत्त्वाचा होता. त्याचबरोबर भाजप पक्षश्रेष्ठी आणि महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांचाही रोल यामध्ये होता हे मान्यच करावं लागेल. एकंदर महाविकास आघाडीच्या प्रयोगाने भाजपला सत्तेपासून दूर केलं आणि त्यानंतर या दोन पक्षांच्या फुटीमुळे नवीन राजकीय समीकरणं महाराष्ट्रात निर्माण झाली. आत्ता परिस्थिती अशी आहे, विरोधात आणि सत्तेत दोन्हीकडेही Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पाहायला मिळते. आता याचा फायदा हा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनाच होईल असं देखील म्हणलं जातंय. यामुळे भाजपने स्वतःहून फूट पाडली नाही असंही बोललं जातंय. मग जर फूट भाजपने पाडली नसेल तर बदला घेण्याचा विषयच येत नाही. भाजपने फूट न पाडता बदला घेतला नाही असंच म्हणावं लागेल. यावर तुमचं नेमकं मत काय? भाजपनेच फूट पाडून बदला घेतलाय का, की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याच पूर्णपणे मनात असल्यामुळे ही फूट पडली? यावर तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.